ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन. केंद्र सरकार, नवी दिल्ली यांच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. गृह मंत्रालय, केंद्र सरकार, नवी दिल्ली यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सर्व पोलीस ठाण्याच्या स्तरावर रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, माननीय श्री प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण व श्री संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण उपविभागीय सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखालील सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली मौजे अकोलेकाठी येथे 5 किलोमीटरचे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धामध्ये सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थ्यांमधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक निवडून त्यांना श्री राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे व मान्य श्री सोमनाथ कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते बक्षीस पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच सहभाग नोंदवलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पदक देण्यात आले.